मी आणि विशाल काका आम्ही निघालो होतो एका रोमांचक कॅम्पिंगसाठी, शहराच्या धावपळीपासून दूर निवांत वेळ घालवण्यासाठी. पण नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच होतं. रात्रीचे साडेबारा वाजले होते. जंगल शांत नव्हतं. चंद्रप्रकाश होता. तशातच आम्हाला रात्री एका प्राण्याची चाहूल जाणवली, श्वास रोखून ठेवायला लावणारी. पन्नास ते साठ मीटर अंतरावरून आवाज झाला. मग आम्ही टेंट लावायचं ठरवलं आणि लगेच टेंट लावून आम्ही थोड्या वेळातच झोपी गेलो. सकाळ झाली, सूर्यकिरणांनी रात्र संपवली, पण थोडीफार भीती अजून मनामध्ये कायम होती. मी एका पायामध्ये बूट घातला होता आणि दुसऱ्या पायामध्ये घालायला वाकत होतो. तेव्हाच काकांनी पाहिले, काहीतरी पक्षी एकदम उडाले, म्हणजे नक्कीच तिथे काहीतरी होते. आणि तेवढ्यात तो दिसला, बिबट्या. मी त्याच्याकडे पाहत होतो, त्यानेही रोखून आम माझ्याकडे पाहिले. मग दोन माणसं पाहून त्याने त्याचा मार्ग जाण्याचा मार्ग बदलला आणि त्याच क्षणी मी त्याचा व्हिडिओ काढला, आमच्यापासून दूर पळतानाचा. तो क्षण अविस्मरणीय होता. श्वापद समोर येऊन आम्हाला पाहून परतल्याचा. निसर्गाच्या भयान रूपाची जाणीव. महाकाल यांचा आशीर्वाद आणि आमचे गुरुवर विशाल काका सोबत असतील तर कितीही मोठं संकट टळू शकतं. मी हा कॅम्पिंगचा अनुभव अजिबात विसरू शकत नाही. जय महाकाल.